बेसिकली अद्वैत थिएटरचं ब्रीदवाक्यच आहे की पॅशन आणि पेशन्स. आम्ही सगळे पॅशनेट आहोत. आमच्याकडे प्रचंड पेशन्स आहेत की आम्ही नेहमीच वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे अद्वैत थिएटरच्या माध्यमातून, अलबत्या गलबत्याच्या माध्यमातून.
म्हणजे अशा वेगळ्या दाद म्हणशील तर काय की चेटकीण तू माझ्यासोबत घरी चल किंवा मला तुझ्यासोबतच जायचं आहे. नाटक शिवाजी मंदिरलाच प्रयोग होता आपला, ती खाली रडत रडत गेली, नाटक संपलंच का म्हणून परत आले मग ते, मग परत मग तिला शांत केलं त्या बाळाला.
कलावंत नेहमी ॲट your service असतो की प्रेक्षकांना आता लाफ्टर पाहिजे मी लाफ्टर देणार, त्यांना टाळ्या पाहिजे मी टाळ्या देणार, शिट्या पाहिजे शिट्या देणार. तर ही जी ऊर्जा येते
छोटी छोटी मुलं थांबतात आम्हाला भेटायला, दोन दोन तीन तीन, तुम्हाला विश्वास नाही बसणार, आठ आणि नऊ महिन्याची बाळं सुद्धा येतात नाटकाला, कारण त्यांच्या भावंडांना बघायचं आहे नाटक.
प्रिन्सेससाठी, प्रिन्सेससाठी. हो.
काही नाटक किंवा काही चित्रपट किंवा काही मालिकांना अशा असतात ज्यांचा रेकॉर्ड मोडणं हे खरंच कोणाला शक्य होत नाही, पण इथे काहीतरी वेगळी गोष्ट आहे. इथे काय होतं माहिती आहे का, इथे असं झालं की स्वतःचाच रेकॉर्ड स्वतः मोडणार आहे. नाटक आहे अलबत्या गलबत्या आणि अलबत्या गलबत्याचे निर्माते, त्याच्यानंतर ह्या मालिके या नाटकामध्ये काम करणारे सगळे कलाकार आज आपल्यासोबत आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मला तर असं वाटतंय की बालनाट्यासाठी खरंच खरंच खूप चांगली अशी सुवर्ण संधी आहे, कारण का या नाटकांमुळे लहान मुलांना नाटक बघायची आवड लागली असं मला बोलायला काहीच हरकत नाही. याच निमित्ताने अलबत्या गलबत्याची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी हॅट्स ऑफ आहे तुम्हाला, कारण का हा जो वेडेपणा आहे, सहा हा वेडेपणा जो आहे तो वेडेपणा साधी माणसं नाही करू शकत, कारण का हा हे हा रेकॉर्ड जर बनवायचा असेल तर असं वेडा असावं लागतं. तसे तुमची पूर्ण टीम वेडी आहेच आहे. काय सांगाल सर, जेव्हा आपण सहा नाटक एका दिवशी करायचा विचार असतो तेव्हा सगळ्यात आधी मनामध्ये भीती असते ऑडियन्स येईल का, कारण का ए पहिल्या प्रयोगाला दुसऱ्या प्रयोगाला एका दिवसामध्ये तीन प्रयोगाला ऑडियन्स येतोच येतो, पण सहा प्रयोग जेव्हा होतात तेव्हा ऑडियन्स येईल का ही भीती मनामध्ये असते. काय सांगाल एक कलाकार म्हणून सुद्धा आणि स्वतः प्रेक्षक म्हणून सुद्धा?
बेसिकली हे नाटक आता आमचं राहिलंच नाही आहे, हे ऑडियन्सचं नाटक आहे. ऑडियन्सने हातात घेतलेलं की ऑडियन्सने चालवलेलं हे नाटक आहे, त्यामुळे ती चिंता आम्हाला कधीच नव्हती. राहता राहिला वेडेपणा. बेसिकली अद्वैत थिएटरचं ब्रीदवाक्यच आहे की पॅशन आणि पेशन्स. आम्ही सगळे पॅशनेट आहोत. आमच्याकडे प्रचंड पेशन्स आहेत की आम्ही नेहमीच वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे अद्वैत थिएटरच्या माध्यमातून, अलबत्या गलबत्याच्या माध्यमातून. आणि ते वेडेपणा तुम्हाला सातत्याने दिसतोच. आणि हा रेकॉर्ड फक्त रेकॉर्ड नसणार आहे, तर हे या या मराठी रंगभूमीवर नाही तर ऑल ओव्हर इंडियामधल्या जी रंगभूमी आहे त्या रंगभूमीवर एक ट्रेडमार्क होणार आहे की हा रेकॉर्ड कोणी करणार नाही आहे. आणि केला तरी त्याला खूप एफर्ट्स किंवा जसं तुम्ही म्हणा ना की जग वेडे माणसं बदलतात, वेड असेल तरच माणूस जग बदलू शकतो. तर हे जग बदलण्याचा एक प्रकार आहे आमचा वेडेपणा.
मला ना मला मला निलेशलाच विचारायला आवडेल, कारण का जसे आता प्रेस कॉन्फरन्स पार पडले ना तेव्हा प्रत्येकजण तुमचा एक एक अनु अनुभव सांगत होता की आमच्यासोबत असं झालं, हे झालं, ते झालं.
काय सांगशील निलेश, असं तू बोललास की खूप कमी वेळामध्ये हे खरंच खूप चांगली संधी हातामध्ये येते प्रेक्षक कलाकाराच्या आणि त्याचं सोनं तुम्ही करतच आहात. आत्तापर्यंतची मिळाली लहान मुलाची अशी एखादी दाद आहे का जी शेवटपर्यंत निलेशच्या सोबत राहणार आहे या नाटकानंतर सुद्धा?
तसे तर बऱ्याच दाद मिळाल्यात, म्हणजे मुलं इतकं प्रेम करतात मनापासून की यार खरंच आम्हा-, आणि म्हणजे अशा वेगळ्या दाद म्हणशील तर काय की चटकी तू माझ्यासोबत घरी चल किंवा मला तुझ्यासोबतच जायचं आहे. नाटक शिवाजी मंदिरलाच प्रयोग होता आपला, ती खाली रडत रडत गेली, नाटक संपलंच का म्हणून, परत आले मग ते, मग परत मग तिला शांत केलं त्या बाळाला.
अच्छा,
सो खूप प्रेम करतात मुलं खूप मनापासून आणि वेडेपण आहे, वेडी माणसंच इतिहास घडवतात म्हटल्याप्रमाणे. सो मजा आहे, खूप छान आहे. आणि असे खूप एक ॲज अ कलाकार म्हणून असा असे कॅरेक्टर पात्र करायला मिळणं, माझ्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल भंडारींचे, राहुल भंडारींचे मी खूप आभार मानतो त्यासाठी, की त्यांनी प्रयोग पाहिला माझ्या नाटकाचा एका आणि मग त्यांनी संधी दिली. सो अशी संधी मिळणं एका कलाकार म्हणून मला खूप मोठं लाईफमधला एक ट्विस्ट आहे, खूप मोठा लाईफमधली एक अपॉर्च्युनिटी, संधी म्हणेन मी याला आहे. सो मजा येते छान आणि करत राहतोय, करतोय आणि अजूनही करत राहू.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, तर albatya galbatya ज्यांनी ज्या माणसाने साकारला आहे, म्हणजे त्याचा आम्ही आता प्रयोग बघितला, आम्ही त्याचा ना ह्या थिएटरवरचा प्रवेश बघितला, आम्ही त्याचा वेडे पण बघितला. जसं मी सुरुवातीपासून वेडे पण ह्यासाठी बोलतोय कारण का तुम्ही ठार वेडे आहात, कारण का जसं सर पण बोलले, निलेश पण बोलला की वेडी माणसं इथंच घडू शकतात. किती भारी वाटतं जेव्हा पोरं आपल्यासोबत संवाद साधतात, कारण का बालनाट्य खूप अशी कमी आत्ता आहेत ज्याच्यामध्ये आपण ऑडियन्ससोबत संवाद साधतो. किती भारी वाटतं जेव्हा छोटी छोटी पोरं आवाज देतात, अरे असं कर, हे कर, ते कर, काय सांगशील?
अ, काय ॲक्च्युली आपण म्हणतो ना, अ, कलावंत हा प्रेक्षकांसाठी असतो, तसं ती लहान मुलं माझी आहेत.
हो
म्हणजे ते ते आपण म्हणतो ना, लहान मुलं देवाघरची फुलं, ती खरंच ते देवाचा आशीर्वादच मिळतोय. त्यांची सेवा मला, आपण म्हणतो ना, ही सर्व्हिस आहे, this is a service, at your service.
हो हो
आपण नेहमी म्हणतो, कलावंत नेहमी ॲट your service असतो, की प्रेक्षकांना आता लाफ्टर पाहिजे मी लाफ्टर देणार, त्यांना टाळ्या पाहिजे मी टाळ्या देणार, शिट्या पाहिजे शिट्या देणार.
बरोबर आहे, बरोबर. येस,
तर ही जी ऊर्जा येते ते आता मी बेसिकली स्पोर्ट्स, आणि त्यात मी स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळे मी शारदाश्रमचा प्लेअर ॲक्च्युली, तर त्यामुळे ते स आचरेकर सर म्हणजे सचिन तेंडुलकरचे गुरु तेच माझे गुरु.
क्या बात है, वा
आणि आचरेकर सरांची तेव्हापासूनची शिक्ष शिकवण होती अशी की नाही, आपण जर करायचं ना भाई तर काहीतरी असं वर्ल्ड रेकॉर्डच करायचा, तो तर ती रणभूमी मी सोडून इथे रंगभूमीवर आलो आहे, बस हा एवढा प्रवास आहे.
क्या बात है. सचिन नंतर मग आता हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे असं नका, असं बोलायला काही हरकत नाही.
<laughs> Yes yes. तर तो जो म्हणजे आता कसं नवीन प्रेक्षक गोळा करणं, आता जसं राहुल दादा मगाशी म्हणाला की ह्या नाटकाने असंख्य प्रेक्षक नवीन निर्माण केला, की आतापर्यंत चल बाल अरे लोक नाटक बघायला म्हणजे काय, जे लोक आधीपासून प्रे पेपर वाचायचे, पेपरची ॲड बघून यायचे, तेवढंच लोक, तेवढाच प्रेक्षक असायचा.
होय, तेच तेच, होय होय,
पण ह्या नाटकाने एक नवीन प्रेक्षक वर्ग निर्माण केला.
आज लोकं ज्यांनी आयुष्यात कधी नाटक पण पाहिलं नव्हतं अशी लोकं नाटक बघायला आली. आणि नाटक काय असतं, हा अनुभव काय असतो, लाईव्ह परफॉर्मन्स काय असतो, आणि विथ आणि त्यात पहिल्यांदाच असं नाटक बघायला मिळालं की ज्याच्यात डान्स आहे, सिंगिंग आहे, ॲथलेटिझम आहे, त्या जादूचे प्रयोग आहेत, त्याच्यात म्युझिक अफाट केलेलं आहे. म्हणजे त्या म्हणतो ना आपण नाटकाचा आत्मा, ती म्युझिक एवढं क्लास आहे, त्याचं लाईट्स एवढं तुफान आहे. लाईट्स म्हणजे चमचमते दिवे, त्याच्यातलं निऑन लाईट्स, त्याचं जंगल, त्याचं सगळं राजमहल, असं ते सगळं म्हणजे एक फॅन्टॅसी लँड उभं केलेलं आहे अद्वैत थिएटरनी. आणि अद्वैत थिएटरचं फॅन्टॅसी लँड इतकं पसरलं आहे की ते म्हणजे आम्हाला आता लोकं फॉरेनला जाऊन प्रयोग करतात, पण लोकं फॉरेनची लोकं इथे येतात हे नाटक बघायला.
वा, क्या बात है, क्या बात है,
तर हे एवढं फॅन्टसी लँड एवढं क्रिएट केलं आहे की लोकांना परदेशातनं पण, चायनामधनं लोकं येतात, युगांडावरनं लोकं येतात, अमेरिकेतनं लोकं येतात, दुबईवरनं लोकं येतात.
अरे बापरे, क्या बात है.
तर ही जी काही प्रेक्षक वर्ग कॅच करण्याची जी गोष्ट आहे ना, ती अलबत्याने केलेली आहे. आणि मराठी रंगभूमी जागतिक त्या पसरवलेली आहे असं हा म्हणून तो वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
नक्कीच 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 नक्कीच
ॲक्च्युली नुसता असाच वर्ल्ड हा म्हणजे अरे गिनीज बुक ऑफसाठी हा करायचा म्हणून नाही आहे, तर खरोखर झालेला वर्ल्ड रेकॉर्ड आहे हा, असं ते.
करायचा म्हणून आपण करूया असं नाही. हा हा हा, क्या बात है, क्या बात है. नक्कीच. मला श्रद्धा तुला विचारायला आवडेल की मी येण्याच्या आधी काही गोष्टी वाचल्या तुमच्या सगळ्यांबद्दल, आपल्या इंस्टाग्रामवरचं पेज वगैरे वाचलं, काही तुमचे आर्टिकलसुद्धा वाचले. मला ना एक व्हिडिओ भयंकर आवडला. त्या व्हिडिओमध्ये ना ती छोटी मुलगी येते आणि तिला तुला हक करायचं असेल, तुला काय करायचं, मला भेटायचं की काय, किती भारी वाटतं जेव्हा जो ऑडियन्स, जसं सर बोलले की नवीन ऑडियन्स म्हणजे ही लहान मुलंच आहे, असा ऑडियन्स भेटतो, त्यांना बोलायचं नसतं काही, फक्त त्यांना बघायचं असतं किंवा हक करायचं, किती भारी वाटते ती फिलिंग.
खरं तर ते शब्दात नाही सांगता येणार इतकं लहान मुलांचं प्रेम आम्हाला मिळतं. कारण सर नेहमी म्हणतात की चेटकीन ही खट्याळ आहे, ती अ, रागवते, ओरडते, घाबरवते, पण ती ती प्रेम पण करते.
हो हो
म्हणजे ते एक कॅरेक्टर असं वेगवेगळे व्हेरिएशन्स देऊन जातात. जसं सनीचं आहे, सनी त्याच्या यो बीने तर मुलांवर अक्षरशः, तसं माझं असं होतं की माझी एंट्री झाल्यानंतर मुलींना पण असं वाटतं की अरे ही किती गोड आहे, किती छान आहे, हिला भेटायचं, हिला घरी घेऊन जायचं.
हा
म्हणजे पुण्यात असं झालं होतं की एका लहान मुलाला त्याला मला घरी न्यायचं होतं, म्हणून मेकअप रूमपर्यंत तो रडत रडत आला
हा
हो
होता त्याच्या, आणि सनीकडेच पहिला गेला की
हा
हो परी कुठे, परी कुठे, परी परी
मला मला तिला घरी घेऊन जायचंय.
अच्छा हा,
आणि ही छोटी छोटी मुलं थांबतात आम्हाला भेटायला दोन दोन तीन तीन, तुम्हाला विश्वास नाही बसणार, आठ आणि नऊ महिन्याची बाळं सुद्धा येतात नाटकाला,
प्रिन्सेससाठी, प्रिन्सेससाठी. हो
क्या बात,
कारण त्यांच्या भावंडांना बघायचंय नाटक.
बरोबर बरोबर.
पण ते येतात, बघतात, घाबरत नाहीत आणि अ, खूप क्यूट वाटतं आम्हाला त्यांना जवळ घेतलं की अरे काय म्हणजे.
मला सर तुम्हाला एक प्रश्न विचारायला आवडेल. जसं प्रेस कॉन्फरन्स सुरू होते तुम्ही बोलत सुद्धा की, आणि वारंवार तुम्ही बोलताय की नवीन ऑडियन्स हा बनला पाहिजे. एक निर्माता म्हणून, एक प्रेक्षक म्हणून आणि एक कलाकार म्हणून अशी खंत कुठे वाटते का की आत्ताच्या घडीला पाहिजे तशी बालनाट्य नाही बनत आहेत, किंबहुना बनतात पण तसा ऑडियन्स नाही मिळत आहे?
नाही, ही खंत आहेच. खरं म्हणजे मी ज मगाशी बोलल्याप्रमाणे की आपल्याला गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. गांभीर्यानं बघणं म्हणजे काय, व्यावसायिक गणितं त्यातली जुळवली पाहिजे नीट, भले त्याच्यामध्ये स्टार नट असो नसो. आता या नाटकामधले तुम्हाला इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे, या नाटकात पूर्वी काम कोण काम करायचं, आता कोण काम करतं. मॅटर हा नाहीच आहे. मॅटर आहे की तुमची ती संहिता, तुमचं ते सगळं बांधणी नाटकाची ही जर चांगली असेल, उत्तम असेल आणि वेगळी असेल, नवं असेल, तर लहान मुलांचं, कारण तो सगळ्यात कठीण ऑडियन्स आहे.
हो हो
दोन तास बसवणं, होल्ड करणं, मुलं होल्ड होत नाही, ते होल्ड करणारे तसं कसं करणारा दिग्दर्शक पाहिजे. जसं चिन्मयीचं मोठं क्रेडिट आहे, जसं झी मराठीचं क्रेडिट आहे, झीने ज्या पद्धतीनं प्रमोशन केलं, पब्लिसिटी केली, पण ते प्रमोशन पब्लिसिटी केल्यानंतर ऑडियन्स आला, पण ऑडियन्सला जर आम्ही दोन तास होल्ड नाही करू शकलो यांच्या परफॉर्मन्समधनं, तर काही फायदा नाही सगळ्या गोष्टींचा. आणि ते चांगलं जमलेलं आहे, ती बाजू आमची एकदम परफेक्ट आहे परफॉर्मन्सची. आणि सगळ्यात मला कौतुक काय आहे, या दोघांचं तर आहेच, ही दोघं जुनी आहेत, पण ह्याचं कौतुक आहे की हा त्यांच्या स्पीडला मॅच करायला लागला, करतोय. आणि त्यांनी, कारण त्याच्यावर ते आपण म्हणतो शिवधनुष्य, ते उचलणं म्हणजे डिफिकल्ट होतं, कारण मेन रोल होता तो, आणि ह्याला कसलाही व्यावसायिक तसा अनुभव नव्हता.
अच्छा,
आणि माझे कौतुक मी करत नाही, पण मला अनेक माझे निर्माते, सहनिर्माते मला विचारलं विचारत होते, माझे नाटकातले सहकारी मित्र, की तू एवढी मोठी रिस्क का घेतोयस? ते म्हणजे ही रिस्क नाही आहे बोललो, मला त्या रोलला मला त्या रोलला परफॉर्मर हवा आहे, उत्तम परफॉर्मर, ज्याला जाण आहे अभिनयाची. आणि ह्याच्यात बेसिकली हा डिरेक्टर आहे चांगला, हा रायटर आहे, हा ॲक्टर पण चांगला आहे, आणि त्याने त्या सगळ्या कसोटीला हा उतरला आणि त्यांनी त्याचं सोनं केलं. आयुष्यात त्याचंही सोनं झालं, कारण त्या नाटकानंतर त्या नाटकानंतर त्याला ज्या पद्धतीनं ऑडियन्स भेटतोय, फोटो काढायला, सह्या घ्यायला, मला नाही वाटत की असं नशिबात असावं लागतं, आणि ते त्याच्या होतं नशिबात की एका मल्टी स्टारला काढून या नाटकातनं एका प चांगल्या परफॉर्मरला नाटकात घेतलेलं आहे, तो Nilesh Gopnarayan आहे, आणि त्याचं कौतुक.
नाही नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथे थांबतोय. आता भेटूया पंधरा ऑगस्टला तर आहोत, पण आपण भेटणार आहोत एक हजाराव्या प्रयोगाला, एवढं नक्की. एकशे ऐंशी फक्त प्रयोग आणि ते असे होऊन जातील. हे तुमचे तुमच्या सगळ्यांकडे बघून तुमचं असं की अरे काय यार असे होऊन जातील त्याच्यामध्ये काय. पुन्हा एकदा धन्यवाद letsup Marathi गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.